तर आता हा बघा, तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा ताना आहे आणि हा जो ताना आहे ना, ह्या ताण्याला, हा ताना दिसला का आपल्याला समजा याला करांदा आहे. तर हे बघा, असे एवढ्या जाडी एवढ्या जाडीचे स्लाइस करायचे, जेणेकरून म्हणजे त्यांचा खल नाही होणार. तर आपण तेवढ्या जाडीचे स्लाइस करणार आहोत. तर हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे ही राखाडी लावली जाते आणि इथं टोपामध्ये मम्मी ठेवते. तर मित्रांनो बघा, तीन मस्त मोठ्या साईजचे भेटलेले आहेत आणि हेच आपल्याला जबरदस्त टेस्टी लागणार आहेत. या कपच्या आणि हे बघा ही बालडी, तर ह्याला जी राखाडी लागलेली असते ना, ती आता स्वच्छ धुवून निघाल. तुम्हाला दाखवतो, हे बघा, याच्यावर दिसते तुम्हाला राखाडी. ही आपल्या तोंडाला लागायला नको ना, म्हणून त्याच्यासाठी जी बालडीमध्ये स्वच्छ धुवून घ्यायची आहे. नमस्कार मित्रांनो, मी Vishal Patil पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, पावसाळा सुरू झाला आहे आणि पावसाळा सुरू झाल्यावर सर्वात आधी आठवण येते ती म्हणजे आपल्याला करांदाची. तर तेच आपण आज काढायला आलो Karande. तर मित्रांनो, लास्ट टाइम आपण व्हिडिओ टाकली होती करांद्याची, त्या व्हिडिओवर आपल्याला चांगले तुमचा प्रेम भेटला होता. तर आज आपण तेच परत एकदा काढायला आलो आहे, कारण की पाऊस चालू झाला आहे आणि पावसाळ्यात Karande खायला भरपूर मजा येते. तर आपण हत्यार घेऊन आलेलो आहोत. तर थोडक्यात आपण त्याची माहिती पण देऊ, कसे काढायचे, कसे असतात आणि ते त्याची रेसिपी पण आपण दाखवू, ते कसे बनवायचे असतात ते. तर सर्वात आधी आपण तुम्ही बघताय आपण जंगलामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो, हे जे करांदा फल असते ना, ते असे जंगलामध्ये भेटतात आणि त्याचा ताना म्हणजे तो कसा आपल्याला समजते ना फल, तो पण मी तुम्हाला दाखवीन, म्हणजे सांगेन त्याची माहिती. तर चला तुम्ही आजची व्हिडिओ करांदाची एन्जॉय करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका मित्रांनो. तर चला तुम्हाला दाखवतो आजची करांदाची व्हिडिओ. तर मित्रांनो हे बघा, हे असे झाडीमध्ये ना आपल्याला असे शोधायला लागतात. म्हणजे तर आता हा बघा, तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा ताना आहे आणि हा जो ताना आहे ना, ह्या ताण्याला, हा ताना दिसला का आपल्याला समजा याला करांदा आहे. हा जो ताना आहे तो करांदाचा ताना आहे. तर आपण आता याला खोदून काढून तुम्हाला दाखवणार आहोत की तो फल कसा असतो आणि तो करांदा कसा निघतो जमिनीतून तो. तर तुम्हाला आता दाखवतो मी. तर मित्रांनो, हा बघा एक ताना आहे आणि इथं जवळपास इथं दोन ताने आहेत. तर हा बघा इथे एक ताना आहे. तर आपण तुम्हाला आहे ना हे काढून दाखवणार आहोत. त्याच्यासाठी हा बघा मित्रांनो, हा आहे करांदा. तर याच्यात आपण आता सर्व असे इकडे बऱ्याच ठिकाणी जसे दिसतील ना तसे काढू. हा छोट्या साईजचा आहे, म्हणजे मीडियम साईज आहे. तर याच्यापेक्षा आहे ना मोठा करांदा असेल ना तो चांगला लागते, कारण की हा जो करांदा आहे छोटा जो असते ना तो कडवट लागते, कारण की छोट्यामध्ये कडूपणा जास्त असते. जेव्हा मोठा होते ना तो खायला पण चांगला चविष्ट लागते आणि त्याचे कडवटपणा जाते. तो कडवटपणा कसा जाते ना हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त व्हिडिओ पूर्ण बघा की आपण रेसिपी करताना तुम्हाला दाखवू की कडवटपणा याचा कसा जातोय तो. सर्वात आधी आपण सुरुवात करवंद काढायला घेतले, तर ते आपण आधी करवंद काढून घेऊया. हा बघा एक, दुसरा एक निघलाय, तो मस्त आहे, मोठा आहे. चला आता दुसरीकडे कुठेतरी जाऊया आणि शोधूया. असे ताणे आपल्याला शोधायला लागणार आहे. इकडे बघूया. हा, बघू. नाही, तो ताणे आहेत ना, ताणे म्हणजे मुलं आहे.
बघ, मस्त मोठ्या साईजचा भेटलाय.
अरे दिसतच का?
तर मित्रांनो बघा, तीन मस्त मोठ्या साईजचे भेटलेले आहेत आणि हेच आपल्याला जबरदस्त टेस्टी लागणार आहेत. तर सध्या ना मित्रांनो पाऊस पडतोय, भरपूर पाऊस पण आला. तुम्ही बघू शकता का मी पूर्ण आता भिजलोय. तर सध्या जेवढे काय भेटत ना तेवढे काढून घेऊ, मग तुम्हाला आपण दाखवू शेवटला की आपल्याला किती भेटलेत ते. तर सध्या आम्ही काढतो, मग तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो तुम्ही आता बघू शकताय दोन पिशव्या भरून आपण काढलेले आहेत Karande. आणि इथं काय आता आपण टाकत नाही आपण, कारण की इथं पाऊस पडतोय, सध्या मी पण भिजलोय. तर आपण आपल्याला किती भेटलेत ना हे आपण घरी जाऊया. घरी गेल्यानंतर तुम्हाला मी दाखवीन आपलं Karande किती भेटलेले आहेत आणि त्याची रेसिपी आता बनवायची आपल्याला. ते रेसिपी बनवताना ते कापायला पण कसे लागतात आणि ते त्याला काय लावायला लागतं ते कडवटपणा जाण्यासाठी, हे पण मी तुम्हाला दाखवणार आणि कसे बनवायचे असतात ना हे पण मी तुम्हाला दाखवणार आणि कसे होतात ते. तर चला आपण डायरेक्ट आता घरी जाऊया, घरी रेसिपी करताना तुम्हाला परत भेटूया.
मित्रांनो, आपण Karande काढून आलेलो आहोत आणि सर्वात आधी ते आपल्याला धुवायचे आहेत, कारण की त्याला आपण मातीत जमीन ते जमिनीतनं काढतो ना, त्याच्यामुळे ते धुवायला लागतात, त्यांना माती असते. तर सर्वात आधी हे बघा, तुम्हाला मी दाखवतो.
मस्त मोठ्या साईजचे आहेत. आता मित्रांनो, याला आहे ना आपल्याला स्लाइस करायचे आहेत, म्हणजे गोल भजीसारखे, पण भजीचे एवढे पातळ नाही करायचे आहेत, कारण की भजीसारखे पातळ केले ना ते खल होतील. तर याला आता आपण तुम्हाला कट करताना दाखवणार आहे मित्रांनो. आणि हे रेसिपी कशी केली जाते ना हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. हे कडवट असतात पण, आणि याला 3-4 तेवढा जास्त पाण्यात आपण चेंज करू ना मित्रांनो, तेवढीच जास्त याचा कडवटपणा निघून जाते. तर मित्रांनो, यासाठी आहे ना राखाडी वापरली जाते कडवटपणा जाण्यासाठी. तर काही लोक आपट्याचा पाला पण वापरतात, पण आपण तो स्किप करणार आहोत. तो जरी नाही टाकला ना तरी आपण त्याला कडवटपणा काढू शकतो, म्हणजे राखाडी टाकून. तर तेच आपण करणार आहोत. आपल्याकडे आपट्याचा पाला नाही आहे म्हणून आपण राखाडीने याचा कडवटपणा घालवणार आहोत. आणि याला जवळपास 4 ते 5 पाण्यामध्ये अलटून पलटून करायला लागते, म्हणजे उकडायला लागतात. तर आपण सर्वात आधी याला आपण स्लाइस करूया. तुम्हाला मी मगाशी बोललो की याला बारीक स्लाइस नाही करायचे भजीसारखे, कारण की भजीसारखे जर पातळ स्लाइस केले ना तर हे पूर्ण याचा खल होऊन जाईल, म्हणजे आपल्याला खायला भेटणार नाही. तर चला, याची कशी पद्धत आहे ना कापायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे आज. व्हिडिओची मजा घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर चला, आपण आता याला कट करायला सुरुवात करूया. ह्याच्यामध्ये ना दोन प्रकारचे Karande असतात, तर हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे बघा, असे एवढ्या जाडीचे स्लाइस करायचे, जेणेकरून म्हणजे त्यांचा खल नाही होणार. तर आपण तेवढ्या जाडीचे स्लाइस करणार आहोत.
आम्हाला दाखव.
आणि याच्यामध्ये आहे ना मित्रांनो दोन प्रकारचे असतात. हा पिवळा आहे, तर हा कडूपणा नसते याच्यामध्ये, आणि जो लाल असते ना त्याच्यामध्ये कडूपणा असते.
बाबा, लाल असते ते करू असतं. आम्हाला तरी दाखव.
सर्वात आपण हे सगळे ना मित्रांनो स्लाइस करून घेऊया. आणि ही रेसिपी कशी करतात ना मित्रांनो हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि आम्ही याला Karande बोलतो, तुम्ही यांना काय बोलता ना हे कमेंट करून नक्कीच सांगा. तर आता हे बघा, आपले सगळे कट करून झालेत आणि मस्त मोठे मोठे स्लाइस केलेले आहेत आपण. तर याच्या सर्वात आधी आपण पाणी चेंज करून घेऊया, म्हणजे याला उकडायला आपण घ्यायचे आहेत. तर त्यासाठी आधी याचा कडवटपणा कसा जातोय ना ती पहिली प्रोसिजर करायची आहे आपल्याला. तर चला, हे मस्त आता धुवून झालेले आहेत. तर चला, आपण याचा कडवटपणा जाण्यासाठी राखाडी लावायला घेऊया पहिले. तर हे बघा मित्रांनो, राखाडी ही जी आपली लाकडाची राख असते ना ती राखाडी मम्मी चालवते आणि खाली तुम्ही बघू शकताय तर ते Karande आहेत. तर हे चालून राखाडी घ्यायची आणि ती पूर्ण त्याला लावायची आहे.
ही अशा प्रकारे करांद्याची रेसिपी आहे मित्रांनो. तर तुम्हाला हळूहळू जी प्रोसेस आहे ना तो मी तुम्हाला दाखवेन. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे हे राखाडी लावली जाते आणि एका टोपामध्ये मम्मी ठेवते. सर्वात आपण राखाडी लावून घेऊया. मग राखाडी झाल्यावर पाणी टाकूया याच्यावर.
म्हणजे त्याला कडूपणा गेला पाहिजे म्हणजे.
तर बघा, आता याच्यामध्ये पाणी टाकलाय, टोप भरलाय. आता याला मस्त एक उखल द्यायचा. तर सर्वात आधी हा टोप चुलीवर ठेवूया. याच्यामध्ये आपण ना मित्रांनो मीठ नाही टाकलाय, मीठ आपण नंतर टाकणार आहोत. म्हणजे जेव्हा उकडल ना, एक उखल येईल ना, त्यावेळेला आपण मीठ टाकू. आणि मित्रांनो तर चला आता आपण उकडायला ठेवलेत, तर आपण डायरेक्ट शेवटला भेटूया, कारण की याला जवळपास 4 ते 5 तास लागतील, कारण की 4-5 वेळेला पाणी बदलावं लागणार आहे. जेवढे आपण पाणी बदलू ना तेवढे आता कडवटपणा जाणार. तर सर्वात लेट म्हणजे सर्वात जास्त टाइम लागणारी रेसिपी ती म्हणजे Karande. तर आता तेच आपण करणार आहोत आणि तुम्हाला दाखवणार आहोत मित्रांनो की Karande कसे होतात, त्या कशा कपच्या आणि कशा लागतात त्या. तर चला आता आपण डायरेक्ट भेटूया उखळ आल्यावर शेवटला.
तर मित्रांनो झालाय 4-5 वेळा पाणी काढून झालाय आपला, मीठ बीट पण टाकून झालाय. तर आता आपण झाकण काढून बघूया. तुम्ही आता बघू शकता, हे बघा, आता ह्याला आपण काढून घेऊया, स्वच्छ साफ करूया. म्हणजे जी राखाडी वगैरे आहे ना ते आपण वेगळ्या पाण्यामध्ये धुवून घेऊया. म्हणजे तुम्हाला आता साफ करताना मी दाखवतो, त्याची राखाडी आपल्या तोंडाला लागायला नको म्हणून. तर ह्या बघा आता मित्रांनो, या कपच्या आणि हे बघा ही बालडी, तर ह्याला जी राखाडी लागलेली असते ना ती आता स्वच्छ धुवून निघाल. तुम्हाला दाखवतो, हे बघा, हे बघा याच्यावर दिसते तुम्हाला राखाडी, ही आपल्या तोंडाला लागायला नको ना म्हणून त्याच्यासाठी जी बालडीमध्ये स्वच्छ धुवून घ्यायची आहे मित्रांनो. आणि आपण टेस्ट करूया.
एकदम ऑसम मित्रांनो, जबरदस्त झाल्यात. म्हणजे कडवटपणा पण गेलाय आणि मीठ पण बरोबर लागलाय आणि गरम गरम खायला ते एकदम भारी वाटतात. तर अशा प्रकारे मित्रांनो, अशा प्रकारे ह्या कपच्या केल्या जातात करंदाच्या. तर आम्ही याला करंदाच्या कपच्या बोलतो, तुम्ही काय बोलता हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आपली करंदाची व्हिडिओ कशी वाटली हे पण कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. तर हे बघा, इकडं आपला कपच्या सगळ्या धुवून घेतो. आता सगळ्या आपल्या कपच्या धुवून घेऊ, मग खायला आपण सुरुवात करू मित्रांनो. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका मित्रांनो. तर चला मग भेटूया आपण अशा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.